251 दक्षिण Solapur विधानसभा मतदारसंघातून आज मी काँग्रेस भवनामध्ये जाऊन शहराध्यक्षाकडं तिकिटाची मागणी केलेली आहे. गेले 1989पासून काँग्रेस पक्षाचा क्रियाशील सदस्य असून निंबर्गी गावच्या उपसरपंचापासून ते आजपर्यंत जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, DCC bank असू दे, मार्केट कमिटी असू दे आणि दूध संघ असू दे, अनेक संस्थेवरती मी निवडून येऊन काम आजपर्यंत केलेलं आहे. गोरगरीब तडीतापडीच्या कुठले प्रश्न असू दे, मी सामाजिक बांधिलकी ठेवून त्यांचं काम पूर्ण केलेलं आहे. दक्षिण Solapur तालुक्यातून आत्तापर्यंत मी युवक काँग्रेसच्या माध्यमातून काँग्रेस पक्षात काम करत होतो. आज 35 वर्ष झाला मी काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ म्हणून काम करतो. आदरणीय देशाचे नेते सुशीलकुमार शिंदे साहेब असतील, नाहीतर नूतन खासदार निवडून आले आमच्या ताई असतील, यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली मी पक्षवाढीसाठी भरपूर प्रमाणात चांगल्या पद्धतीने मी काम केलेलं आहे. 2014 साली मी अपक्ष लढलो आणि विधानसभेमधून मी पराभूत झालो. त्यावेळी तेव्हापासून आजपर्यंत मी 10 वर्षे सत्ता असो अगर नसो, साहेबाच्या आणि ताईच्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी जे काही मला करता येईल तेवढं मी DCCच्या माध्यमातून, इतर सर्व संस्थेच्या माध्यमातून मी जनतेची सेवा करत आलेला आहे. आत्ता परवा झालेल्या निवडणुकीमध्ये लोकसभेची धुरा मी अत्यंत चांगल्या पद्धतीने हाताळलो आणि ताईसाहेबांनी 74,000 मताधिक्याने निवडून आलेले आहेत. आत्ता सध्या काँग्रेस पक्षाला चांगले दिवस आहेत, अनुकूल दिवस आहेत, त्यामुळं मी पक्षाकडे तिकिटाची मागणी केलेला आहे. जर पक्षाने मला तिकीट दिलं तर मी निवडणुकीमध्ये उभे राहून निवडून येण्याचा प्रयत्न करणार आहे. जर पक्षाने मला नाकारले तरी बी मी काँग्रेस पक्षाचा काम करणार आहे.
दक्षिण Solapur हा मतदारसंघ भाजपचा गड मानला जातो. गेल्या 10 वर्षापासून भाजपचे सुभाष देशमुख निवडून येत आहेत. तर एकदाच्या वेळेस या भाजपच्या गडाला तुम्ही खिल्लार लावणार?
10 वर्षे ज्यावेळी भाजपची सत्ता होती केंद्रात व राज्यात, कुठलाही ठोस असा निर्णय घेतलेला नाही. कुठल्याही विकासाचं कामे आमच्या दक्षिण तालुक्यात झालेले नाहीत. जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करणे आणि भांडणं लावणे भारतीय जनता पार्टीने एकमेव असलं विचित्र काम केलेलं आहे. तुम्ही बघता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटना, त्या घटनेची जर करता त्यांनी पायमल्ली जर करत असतील आणि संविधान जर करता त्यांनी बदलून देशाचे चित्र जर बदलत असतील तर त्या भाजपला कंटाळूनच गेल्या वेळी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आदरणीय प्रणितीताईंना जनता ही सगळं ओळखूनच प्रचंड मतांनी काँग्रेसला मतदान करून निवडून दिलेले आहेत. पूर्णपणे भाजपला कंटाळलेलं असल्यामुळं भाजपचा काही निभाव लागेल यापुढं मला असं वाटत नाही.
दक्षिण सोलापुरात चिमणी हा विषय महत्त्वाचा मानला जातो. लोकसभा निवडणुकीत देखील चिमणी या विषयावर काँग्रेसने मोठी लीड ओढली असं देखील म्हटलं जातं आहे. तर यंदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील चिमणीचा विषय महत्त्वाचा ठरणार.
चिमणी म्हणजे कसं आहे, Solapur शहरामध्ये, Solapur जिल्ह्यामध्ये पहिला साखर कारखाना हा स्वर्गीय आप्पासाहेब काटे साहेबांनी काढलेला होता. ते शेतकऱ्याचे एक मंदिर आहे. जातीपातीचं म्हणून एक कुठल्या तरी विशेष समाजाचा चिमणी पडलं म्हणून लोकांच्या मनात रोष नव्हता. लोकांच्या मनामध्ये हा रोष होता की जुना कारखाना, चांगला दर देणारा कारखाना, शेतकऱ्यांना अडचणीला धावून येणारा कारखाना चिमणी पाडायला नको होतं. ते चिमणी पाडल्यामुळं हे अंतर्गत मनभेद आणि मतभेद वाढले. दोन्ही देशमुखांनी ठरवून कारखान्याच्या दृष्टिकोनातून आपला कारखाना चालावा, आपलं राजकारण पुढं असंच नेटाने चालावं म्हणून हे विघ्न संतोषी भाजप लोकांनी ठरवून चिमणी पाडल्यामुळं त्या चिमणीचा फायदा काँग्रेस पक्षाला झालेला आहे, हे तितकंच खरं आहे. परंतु भविष्यामध्ये शेतकऱ्यांच्यात कुठलंही असं प्रकरणाचं जरा राजकारण करायचं असेल तर भाजपने असा खेळ खेळू नये. आणि चिमणीचं राजकारण नक्कीच दक्षिण तालुक्यामध्ये फरक पडलेला आहे. सभासद वर्ग मोठ्या संख्येने दक्षिण तालुक्यात आहेत. त्याचा परिणाम जसं लोकसभेला झाला तसं विधानसभेला पण होणार आहे.
काँग्रेसमध्ये इच्छुकांची यादी देखील मोठी आहे. दिलीप माने आहेत, त्यानंतर महादेव कोगनोळे आहेत, बाबा मिस्त्री आहेत. या सर्वांच्या संघर्षांना तुम्हाला उमेदवारी मिळेल असं वाटतंय का तुम्हाला?
मला फक्त या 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 प्रसंगी एकच सांगायचं आहे, ज्यांनी पक्षाने पडत्या काळामध्ये, वाईट काळामध्ये पक्षाचं काम केलं, ज्यांनी ताईसाहेब आणि साहेबाच्या खांद्याला खांदा लावून प्रामाणिकने काम केलं, जो निष्ठा कायम काँग्रेस पक्षावर ठेवून राहिले, त्या हे सगळं दृष्टिकोन जर बघितला तर 100% मला वाटते की मला न्याय मिळेल.
भाजपचं जे आहे Solapur जिल्ह्यामध्ये 11 विधानसभा मतदारसंघात जवळपास 4 आमदार भाजपचे आहेत. तर या चारही आमदारांना, चारही भाजपच्या गडांना खिंडार लागणार का यंदाच्या विधानसभा निवडणुकीत?
काय सध्या भाजपला दिवस वाईट आहेत. मी तुम्हाला मगाशी सांगितलं, जातीपातीचं राजकारण करणारा हा भाजप पक्ष अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करत असतात. कुठलेही ठोस निर्णय त्यांनी घेत नाहीत आणि समाजोपयोगी कुठलेच कामं त्यांनी केलेले नाहीत. प्रत्येक जर भाजपचं जर काढत बसलो तर एक दिवससुद्धा पुरणार नाही. त्यामुळं जे ताईला मतदान झालेलं आहे गेल्या लोकसभेला, त्या पद्धतीनंच खाली सगळं चारी ठिकाणी काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून येतील यात काही शंका नाही.